नमस्कार, जिल्हा वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. मी अभिजित देशमुख, आपल्यासोबत आहेत कॅमेरा पर्सन स्वप्नील शेजवळ. गणेशोत्सव काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. एकंदरीतच गणेश भक्तांची आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन करण्यासाठी एक धावपळ सुरू झाल्याचं पाहायला मिळते. कल्याणच्या बाजारपेठेत, डोंबिवलीच्या बाजारपेठेत तसेच आजूबाजूची जी बाजारपेठ आहे तिकडे सध्या गणेश भक्त आपल्या लाडक्या बाप्पाचे आगमन करण्यासाठी जय्यत तयारी करतायत, विविध प्रकारचे सामान खरेदी करतायत. तर अ, दुसरीकडे या गणेशोत्सवादरम्यान जी मिठाई आहे ही मिठाई घेण्यासाठी देखील सध्या मिठाईंच्या दुकानात एकंदरीत गर्दी दिसून येते. कल्याण डोंबिवली परिसरात मिठाई म्हटलं की आपसुकच अनंत हलवाई या दुकानाचं नाव अ, सध्या नागरिकांच्या तोंडावर असतं. एकंदरीतच या अनंत हलवाईच्या प्रत्येक दुकानावर सध्या जर आपण पाहिलं तर अ, नागरिकांची नागरिकांची अ, गणेश भक्तांची एकच गर्दी दिसून येते. यंदा या अ, अनंत हलवाई या दुकानाने स्पेशल अशी मिठाई या ठिकाणी तयार केलेली आहे. त्यामध्ये रबडी मोदकसारखे प्रकार आहेत, तसेच अ, काही अकरा किलोचा एक मोदक देखील आहे. विविध प्रकारच्या मिठाई आपण या ठिकाणी पाहू शकतो. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर या अनंत हलवाई या दुकानामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपसुकच अ, जे कल्याणकर आहेत, डोंबिवलीकर आहेत, एकंदरीतच अ, आजूबाजूच्या परिसरातील देखील अ, गणेश भक्त या ठिकाणी या ब- दुकानामध्ये यांच्या फ्रँचायझीसमध्ये या मिठाई घेण्यासाठी एकंदरीत अ, येत असल्याचं सध्या पाहायला मिळतं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, हा जो मोदक आहे तब्बल अकरा किलोचा मोदक आहे. गणेश भक्तांसाठी तसं पाहायला गेलं तर अनंत हलवाई या दुकानाकडून एक पर्वणीच दिली जाते. अ, विविध प्रकारच्या मिठाई अ, घरी येणाऱ्या पाहुण्यांना देण्यासाठी किंवा ग- गणरायाच्या गणरायाला नैवेद्यासाठी या दुकानामध्ये उपलब्ध आहेत. आपल्यासोबत अ, या दुकानाचे जे मालक आहेत ते आहेत. सध्या एकशे बारा वर्षाची या दुकानाची परंपरा आहे. अ, सर, काय सांगाल नेमकं या वर्षीचं स्पेशल असं काय, स्पेशल मिठाई काय आहे?
अठराशे त्र्याण्णवपासून लोकमान्य टिळकांनी सुभेदारवाडा येथे सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला आणि कल्याणला जी पस्तीसशे वर्षाची ग्रीक परंपरा आहे ती पोर्तुगीज प्रणालीमध्ये कल्याण हे बंदर होतं मोठं आणि नंतर इंग्रजांच्या दरबारी हे रॉक सिटी म्हणून होतं. रॉक सिटी झाल्यानंतर मग आपल्या कल्याणला ऐतिहासिक प्राचीन असा का किल्ले दुर्गाडी आणि त्याच्यानंतर येणारे लोकमान्य टिळकांनी घातलेला गणेशोत्सव, तिथपासून मेळा संघ इथे सुरू झाला आणि या कल्याणमध्ये आज दोन हजार पंचवीस साली लगभग बेचाळीस हजार घरात गणपती बसतो. जवळजवळ चाळीस हजार गण गण गणपती या कल्याण शहरामध्ये कुंभारवाडा, इतर मूर्तिकार हे देतात आपल्याला. त्यामुळे आम्हाला कमीत कमीत आमच्या अनंत हलवाई यांच्या सतरा दुकानाला जवळजवळ पाच ते सहा हजार किलो मोदक लागतो आम्हाला आणि पाच हजार किलो पेढा एवढं लागतं. आणि या सर्व याला फार मोठी बाजारपेठ आहे. कल्याणमध्ये एकशे चाळीस दुकानं आहेत मिठाईची, सर्व लहान मोठी.
सर, तेच विचारायचं होतं की इतकी कॉम्पिटिशन या इतक्या वर्षांमध्ये तयार झाली आहे, तरी अनंत हलवाईनी आपली एकशे बारा वर्षाची परंपरा कायम ठेवली आहे. आपला ग्राहक आजही तसाच जोडला गेलेला आहे, तर काय सांगाल त्याबद्दल?
तर जे देऊ आपण गिरायकाला, जे देणार आहोत आपण गिरायकाला ते उत्तमच द्यायचं, हा आमच्या आजोबांचा खाक्या होता. There is no compromise with quality.
आणि त्यांचं धोरणच असं होतं, quality maintain at the last moment, quality should be maintain at the last moment. आम्ही आमच्या ग्राहकांचं जे काही मार्गदर्शन असतं त्याप्रमाणे आम्ही त्यांना बनवून देतो माल. यातच आमची खासियत आहे. आता कोणाला केशरी मोदक लागतो, कोणाला उकडीचा मोदक लागतो, कोणाला अंजीर मोदक लागतो, कोणाला स्ट्रॉबेरी मोदक लागतो, कोणाला वेलची मोदक लागतो, कोणाला ड्रायफ्रूट मोदक लागतो. या सर्व प्रकारे जशी जशी गिरायकांची पसंती त्याप्रमाणे आम्ही त्यांच्या मार्गदर्शनानुसार त्यांना माल बनवून देतो.
दरवर्षी आपण काहीतरी वेगळा वेगळ्या प्रकारची मिठाई असते, दरवर्षी काहीतरी वेगळं आपण जे आपले ग्राहक आहेत त्यांना देत असतात. यंदाचं वैशिष्ट्य काय, यंदा आपण काय वेगळं देता?
यं यंदा आमच्या मावा मोदक, केशरी मोदक, उकडीचे मोदक यांच्याबरोबरच विविध अशा फळांच्या स्वादापासून बनवले आणि बासुंदी रबडीपासून बनवलेले रबडी मोदक आणि अंगूर रबडी मोदक, रसमलाई मोदक अशा प्रकारचे आमचे एक नवीन यावर्षी आम्ही बेस चालू केले. आणि मला वाटतं की हे आम्ही आम्हाला गिरायकांनी जसे ऑर्डर सांगतात त्याप्रमाणे आम्ही त्यांना बनवून देतो. कारण हा माल कसा आहे की हा चोवीस तासाच्या वरती राहत नाही, हा प्युअर दुधाचा असतो आणि त्याला शेल्फ लाईफ फार फार कमी असतं. तर माझं असंच गिरायकांना सांगणं आहे, तुम्ही आमच्याकडे ऑर्डर नोंदवा, आम्ही तुम्हाला तुमच्या मार्गदर्शनानुसार तुम्हाला जे हवं ते आम्ही बनवून देऊ. असं
आता आपण या दुकानात बघितलं की अकरा किलोचा मोदक आहे. एकंदरीत असे किती मोदक आपण बनवता? म्हणजे मागच्या वर्षी पण आपल्याकडे अकरा किलोचा मोदक
आता मागच्या वर्षी मी तुम्हाला गेल्या वर्षी सांगितल्याप्रमाणे आम्हाला जवळजवळ पाच ते सहा हजार किलो मोदक लागतो, म्हणजे पहिल्या दिवसापासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत हा आमचा दरवर्षीचा जो आयटम.
नाही, हे जे अकरा किलोचा हा जो जम्बो मोदक आहे असे किती मोदक?
हा आहे ना, काही कडक बुंदी लाडू आहेत, अकरा किलोचा मोदक आहे, अकरा किलोचा मोतीचूर लाडू आहे, नंतर आमचा कानपुरी मोतीचूर लाडू आहे. जसं सव्वा किलो, अडीच किलो, पाच किलो आणि अकरा किलो, जसजसे गिऱ्हाईक सांगतील त्याप्रमाणे आम्ही त्यांना बनवून देतो.
एकंदरीतच गणेश भक्तांसाठी यंदा देखील अनंत हलवाई या दुकानामध्ये पर्वणीय विविध प्रकारचे मिठाई तसंच बाप्पाचे आवडते मोदक देखील विविध प्रकारांमध्ये यावेळी विक्रीसाठी ठेवले. त्यामुळे येत्या काही दिवसातच ग्राहकांनी निश्चितच नक्कीच या दुकानाला भेट द्यावी व आपल्याला आपल्या बाप्पाला जे आवडते मोदक आहेत ते या ठिकाणाहून घेऊन जावे.